नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत Shivjayanti या दिनानिमित्त सुंदर असे भाषण. चला तर मग सुरुवात करूया. रयतेचा हा राजा जन्मला या दिनी, अवघी सृष्टी भरली तो साज बघण्यासाठी. वंदनीय गुरुवर्य, सन्माननीय आणि मुख्याध्यापक, सर्व मान्यवर आणि शिक्षक, तसेच इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव रमेश आहे. सर्वांना प्रथम शिवजयंतीच्या शुभेच्छा. माझ्या भाषणातील आजचा विषय हा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सण Shivjayanti आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. अठराशे सत्तर साली पहिल्यांदा पुण्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी Shivjayanti स्थापना केली. शिवरायांना एक प्रकारे मानवंदना या सणाच्या स्वरूपात दिली जाते. या दिवशी अनेक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, पोवाडे, नाटक, देखावे अशा विविध प्रकारच्या गोष्टींचे आयोजन केले जाते. महाराजांचे विचार, कर्तृत्व, तत्परशीरपणा, धाडसीपणा, रयतेला समजून सांभाळण्याचे कौशल्य अशा प्रकारचे विविध गुण आत्ताच्या पिढीने आत्मसात केले पाहिजे. आपल्या राजाने उभारलेले गडकिल्ले, पेरलेले विचार, प्रसार केलेले संस्कृती आणि उभा केलेला प्रचंड मोठा इतिहास यांचे जतन आपण आणि येणाऱ्या पुढच्या पिढीने करणे गरजेचे आहे. भविष्यातील पुढच्या पिढीची वाटचाल ही आपल्या राजांच्या विचारांनी आणि त्यांच्या कर्तृत्वाने व्हावी अशी एक आशा आणि इच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.